Jay yogeshvar मित्रांनो, जय श्रीराम. आज आपण swadhyay yogeshvar bhavgeet या चॅनलवरचं तिसरा व्हिडिओ आणि तिसरं भावगीत, याचं नाव आहे तरच खरा तू जवान. पेज नंबर आहे एक्केचाळीस. तर आपण ते कसं म चाल लावू ते पाहूया. तर आपण ऐकूया मित्रांनो. तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान, तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान. तव सहवासे जागृत होईल दगडामधला प्राण, तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान. प्रभू कार्य संपू दे संपदा ऐसा हो धनवान, जनसंशय तोडून साधिल ऐक्यात ऐक्या तो विद्वान. तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान. यज्ञकारी रूह हवन करी रे तन मन धन अभिमान, स्नेहाने जवळीक साधी तू मानव मानव जाण. तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान. सिद्धी मागून आळस येतो कर तू पौरुष ध्यान, काम करी दिनरात सावरी संस्कृतीची तू शान. तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान. महापुरुष वीन वाणीमधी विरवी आपुले जीवन भान, सत्कार्य करी रक्त आटवून प्रसन्न मंग भगवान. तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान. तव सहवासे जागृत होईल दगडामधला प्राण, तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान, तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान. तर खूप मस्त भावगीत होतं हे युवांसाठी. जवान म्हणजे युवान याचा अर्थ dadajiंनी हे सांगितलं आहे की तू खरा युवक जेव्हा असेल की तुझ्या मनात सहवास जागृत होईल दगडामधला प्राण. तुझ्या दगडामधला जो तुझा प्राण आहे तो दगडासारखा नाही आहे, तर तुझा सहवास जो आहे तो जवानासारखा आहे. तू कार्य करू शकतो, खूप लढू शकतो, को जिथे पाय मारशील तिथे पाणी काढू शकतो. एवढी ताकद आपल्या युवानांमध्ये आहे. जे प्रत्येक मेहनत कर मेहनत करतील किंवा मग कु कुठेही काही काम करतील तर तिथे त्यांना सक्सेस अवश्य मिळेलच. हे दादांचे कार्य होतं. दादा सगळ्यांना मोटिवेट करायचे, डिमोटिवेट त्यांनी कधीच केलेलं नाही.
त्यांनी प्रत्येकांना प्रत्येक युवाकडे भेटले. पूर्वी मधले म्हणजे ज्या ज्या गावी जायचे त्या त्या युवांसाठी ते काही काही नवीन खेळ किंवा ॲक्टिव्हिटी किंवा कोडं वगैरे सांगतच राहायचे. हे दादांचे कार्य होतं, ज्यामुळे आज आज जे आपलं स्वाध्याय केंद्र आहे ते दादांमुळेच तयार झालेलं आहे मित्रांनो. तर असंच आपण प्रत्येक भावगीत म्हणूया आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. तर हे आपलं खूप मस्त भावगीत होतं, तरच खरा तू जवान बारे, तरच खरा तू जवान. तर thank you मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना कमेंट करा. हे योग हे भावगीत कसं वाटलं ते मला क कमेंट करा. Thank you मित्रांनो.